नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेचा हप्ते मिळत असतात. मित्रांनो, आतापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून येथे जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यासाठी आता शेतकऱ्यांना 19 हप्ते तर मिळाले, परंतु आता शेतकऱ्यांना लागली आहे चिंता ते 20व्या हप्त्याची. आता 20वा हप्ता कधी मिळणार आहे याबाबत सर्व शेतकऱ्यांचे इथे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया आता 20वा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याकरता आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही यामध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात त्यामध्ये योजनामध्ये केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात PM Kisan yojana ही एक महत्त्वाकांक्षी आणि अतिशय यशस्वी झालेली योजना म्हणून सध्या ओळखली जाते. आणि मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयाचा लाभ मिळतो. मित्रांनो, हा लाभ येथे 3 टप्प्यातून येथे देण्यात येतो. आतापर्यंत जवळपास या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 19 हप्ते वितरित करण्यात आले आहेत व या योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 या रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला होता. याचा लाभ जवळपर्यंत येथे 9.8 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे की आता 20वा हप्ता कधी मिळणार आहे. मित्रांनो, त्यानुसार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा जून महिना 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात येथे वितरित होईल. मित्रांनो, अशी येथे माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांना 19 हप्ते मिळालेले आहे. मित्रांनो, 24 फेब्रुवारी या दरम्यान शेतकऱ्यांना येथे 19वा हप्ता येथे मिळाला होता, परंतु आता येथे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, मित्रांनो जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 30 तारखेपर्यंत येथे शेतकऱ्यांना आता येथे PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा केला जाईल. मित्रांनो, अशी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अशाच पुढील भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.